नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय पीजे मराठी न्यूज. पीजे मराठी न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. जुन्या जीर्ण झालेल्या प्राचीन मंदिराचा कायापालट करण्याचा निर्णय देवाभाऊंच्या महायुती सरकारने घेतला आहे. त्यानुसार राज्यातील नऊ पैकी तीन मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी एम एस आर डी सीने एकाहत्तर कोटी रुपयांच्या पाच निविदा काढल्या आहेत. या निविदांना मान्यता मिळाल्यानंतर या मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम सुरू होईल. यामध्ये पुणे जिल्ह्यातील कार्ला येथील एकवीरा देवी, बीडमधील पुरुषोत्तमपुरी तसेच कोल्हापूर जिल्ह्यातील कोपेश्वर मंदिराच्या कामाचा समावेश आहे. त्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची जबाबदारी एम एस आर डी सी कडे सोपवली आहे. म्हणजेच देवाभाऊंच्या नेतृत्वात महायुती सरकार आल्यापासून पुन्हा एकदा हिंदू सण आणि संस्कृती महत्त्व मिळू लागलं आहे. पीजे मराठी न्यूज, मुंबई. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.